People's News of the people, by the people, for the people. चलो मुंबई. महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटना यांची मोठी घोषणा. महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेच्या विविध मागण्यांसाठी राज्य संघटनेच्या आवाहनानुसार आझाद मैदान, मुंबई इथं दिनांक 5 ऑक्टोबर 2024 पासून बेमुदत शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या विविध मागण्यांसाठी हे उपोषण व धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेच्या वतीनं यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांना विविध मागण्यांचं निवेदन पुणे विभागीय अध्यक्ष बापूराव जमादार यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. कार्याध्यक्ष सिद्धेश्वर निंबर्गी, ज्येष्ठ सल्लागार हरीश राऊत, जिल्हा अध्यक्ष मल्लीनाथ स्वामी, मार्गदर्शक मल्हारी बनसोडे, विकास यादव, जिल्हा सचिव गुरुबाळ संकेवा, सचिव जयश्री सुतार, सुदर्शन राठोड यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील शिक्षण विस्तार अधिकारी यांनी निवेदन देताना उपस्थित होते. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शिक्षण विभाग अंतर्गत कार्यरत व ग्रामीण भागातील शैक्षणिक गुणवत्तेसाठी झटणारा महत्त्वपूर्ण घटक म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी काम करतात. वारंवार निवेदन देऊन, भेटी घेऊन सुद्धा आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आलंय, म्हणून आमच्यावर अन्याय होत असल्याची भावना तमाम विस्तार अधिकारी संघटनेची झाली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व विस्तार अधिकारी यांना कायम प्रवास भत्ता लागू करणे, पदोन्नतीचा कोटा वाढवून देणे, तसेच आवश्यक संसाधने उपलब्ध करून देणे, विस्तार अधिकारी शिक्षणच्या रिक्त पदाचा प्रभार केंद्र प्रमुख यांना द्यावे, अतिरिक्त प्रभार असलेल्या विस्तार अधिकारी यांना अतिरिक्त वेतन देणे, अशा विविध मागण्यांसाठी सोलापूर जिल्ह्यातील बहुसंख्य शिक्षण विस्तार अधिकारी मुंबई इथं आझाद मैदानावर धरणे आंदोलन व उपोषणासाठी सहभागी होणार आहे, अशी माहिती सोलापूर शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेचे नूतन जिल्हाध्यक्ष मल्लीनाथ स्वामी यांनी दिले. याप्रसंगी रतिलाल भुसे, अतहर डफेदार यांच्यासह तालुक्यातील शिक्षण विस्तार अधिकारी उपस्थित होते. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.